हॅलो मित्रांनो, तर आपल्या संकेत मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आजची बातमी अशी आहे, आपले आयकॉन स्टार आलू अर्जुन यांना हैद्राबाद पोलिसांनी अरेस्ट केलं आहे. तुम्ही बघत आहात या व्हिडिओमध्ये आलू अर्जुन.
అసలు ముందు కూర్చోండి.
Sir, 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 ముందు సార్.
ఇక్కడ రండి.
Sir, sir, sir.
బాగుండదు, బాగుండదు. అందుకనే అన్న. మీరు మళ్ళీ ఎందుకు సార్? వాళ్ళు మళ్ళీ ఏదో రాసుకుంటారు.
ఇంకా ఏ క్రెడిట్ వచ్చినా ఇది నా మీద, నా చేతి మీద ఉండాలి. గుడ్ అయినా బ్యాడ్.
వాడిని కూడా
Sir, sir, sir.
Sir sir.
Arjun यांना त्यांच्या घरामधून त्यांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आहे. आलू अर्जुन यांनी नक्की काय गुन्हा केला आहे हे आपल्याला माहिती आहे का? आलू अर्जुन हे पुष्पा 2 मूवीचे ट्रेलर कंपोज करायला गेले होते, तेव्हा तिथे त्यांच्या फॅनची गर्दी जास्त प्रमाणात वाढत होती. त्यावेळी गर्दीमध्ये आलू अर्जुनची फॅन त्यांना बघण्यासाठी आली होती. तिथे त्या गर्दीमध्ये एका महिलेची हत्या झाली आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत आहे की पोलीस अधिकारी त्या महिलेला वाचवण्याचा प्रयत्न करीत आहेत, पण त्या महिलेचे तिथेच हत्या झाली होती. त्या महिलेचा एक मुलगा होता, त्यालाही खूप दुखापत झाली होती. त्याची कंडिशन आता खूप चांगली आहे, तरी तो त्या महिलेच्या मुलाला वाचवण्यात यश आले आहे. या प्रकरणामुळे आलू अर्जुन यांना अरेस्ट केले आहे. आलू अर्जुन यांच्या पत्नी तिथे उभ्या आहेत आणि आलू अर्जुन हे हैद्राबाद पोलीस अधिकारी यांनी त्यांना साधा साधा नाश्ता सुद्धा करू दिला नाही. त्यांनी तिथून निघून गेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात की आलू अर्जुन यांना पोलीस गाडीमध्ये बसून घेऊन जात आहेत. बघत आहात आता आलू अर्जुन फॅनची गर्दी जास्त पोलीस स्टेशनच्या बाहेर जास्त प्रमाणात वाढत होती. आलू अर्जुन यांना हैद्राबाद पोलिसांनी त्यांना कोर्टमध्ये घेऊन जाऊन त्यांचे बयान सांगून त्यांना 14 दिवस पोलीस कस्टडीत ठेवण्याचे आदेश दिले होते. त्या संध्याकाळी त्यांना बेल दिली गेली. हायकोर्टमधून दिली गेली आहे. कोर्टने त्यांना आता बेल दिली आहे. तर बॉलिवूड अभिनेता वरुण धवन यांनी सांगितले आहे की एक अभिनेता येतोय तर पोलीस अधिकाऱ्यांची शनी सिक्युरिटी लावली पाहिजे होती, असं वरुण धवन बोलत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी, अशाच न्यूजसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.